नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच रामलीला मैदान बचाओ समितीचे अध्यक्ष बंटी दीक्षित यांनी रामलीला मैदान बचाओ या विषयावर बैठक घेण्यात आली.
असो, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, धिक्कार असो, भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा धिक्कार असो.
आवाज जोराने रे.
याचं असं की रामलीला मैदान म्हणजे जिथं रामलीला व्हायची, सांस्कृतिक कार्यक्रम रामलीला, ते ग्राउंड आहे त्या तुमच्या बॅक साईडला जिथं बांधकाम चालू आहे. काही भूमाफियांनी पैशा जोरावर म्हणा किंवा राजकीय हेतूच्या जोरावर म्हणा किंवा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या जोरावर म्हणा, त्यांनी आता बघू शकतो आपण टेंडर भूमिपूजनच्या 15 दिवसानंतर जाहिरात आली टेंडरची लोकमतमध्ये, 15 दिवसानंतर. आणि हे सगळं आम्हाला माहिती काढायला, माहितीच्या अधिकारमधून आम्ही सगळे माहिती काढले. वेळोवेळी अधिकाऱ्यांना आम्ही अर्ज दिले, त्या अर्जांचा तर आम्हाला रिप्लाय आलाच नाही. पण आम्ही ज्या माहितीच्या अधिकारद्वारे माहिती काढली की बाबा हे कसं झालं, काय झालं, ॲग्रीमेंट दाखवा, त्यासाठी आम्हाला 7 महिने लागले. तब्बल 7 महिन्यानंतर आम्हाला
7-8 महिने लागलेले, 8 महिन्याच्या जवळपास
त्याच्यानंतर आम्हाला हे सगळे पुरावे भेटलेत. आणि आता त्यांचं बांधकाम तर 80% म्हणा किंवा 50% बांधकाम झालेलं आहे. पण तरी आम्ही आमच्या परीने, आमच्या समिती जी आहे, आमच्या समितीच्या परीने, आमची समिती रामलीला मैदान बचाव समिती, त्या समितीच्या ह्यांनी आम्ही माननीय उच्च न्यायालयात आम्ही खटला दाखल करू व आमचं जे ग्राउंड आहे इथं आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे, सकाळी संध्याकाळ पोलीस भरतीचे मुले येऊन तिथे प्रॅक्टिस करायचे, सगळे बंद झालं.
सगळं बंद झालेलं आहे ते सध्या.
कारण की हा जे ग्राउंड आहे रामलीला मैदान खरा म्हणला तर तो आहे, इथं रावणदान व्हायचं आणि त्या रामलीला मैदानाच्या नावामुळं ह्याचं नाव रामलीला मैदान पडलं.
तिकडचा पत्ता सांगा ना तिकडचा.
तिकडचा पत्ता हाच M2 मधला
N7
N7 C2.
N7 CIDCO.
तिथं आज कशाच बांधकाम झालं?
तिथं आता तिथं खाजगीकरण करून तिथं डेव्हलपमेंटच्या नावाखाली gym, swimming pool, turf, yoga असं त्यांनी 5-6 सेक्शन बनवलेत.
जिम
आणि ते सेक्शन मोफतमध्ये नव्हे, आता खरं म्हणलं सगळं मोफत द्यायला पाहिजे, कारण की वाडातल्या लोकांचा ओपन ग्राउंड आहे सिडकोचा, आणि सिडकोकडून NOC न घेता महानगरपालिकेने त्यांना लीजवर दिलं, जे की चुकीचं आहे पूर्ण. आणि ते त्यांनी चालू करून 8 ते 10 हजार रुपये एका विद्यार्थी मागं मंथली लावून ते सगळे पैशाचं भांडवल करू लागले. म्हणजे इन शॉर्ट तो एक व्यापार झाला. सरकारी जे जागा आहे जे त्यांनी अनऑथोराइज्डपणे लीजवर घेतला, त्याचं हे काम चालू आहे. आणि आम्ही आमचं समितीचा हेतू एवढाच की हा जे ग्राउंड आहे मोकळा, हा मोकळा ग्राउंडवर फक्त क्रिकेट खेळणारे मुलं जर क्रिकेट खेळायला आले तर संध्याकाळी इथं महिला वॉकिंग करू शकत नाही.
जे भरती मारणारे जे पोरं जे गोळा फेकर करतात ते करू शकत नाही. फक्त क्रिकेटसाठी सीमित झालं.
हे बाजूलाच एक्झाम्पल सर आहे ते.
आता हे फक्त क्रिकेटसाठी सीमित झालं, पण अदर ॲक्टिव्हिटीसाठी जे ग्राउंड बाजूला ठेवला होता त्याच ग्राउंडचं भूमाफियांनी वाटोळं लावून दिलं. आता ते भूमाफियामध्ये माननीय लोकप्रतिनिधी असू शकतात, भ्रष्टाचारी अधिकारी असू शकतात. आम्हाला कोणाचंच पर्सनली लेवलवर नाव घ्यायचं नाही आहे, पण हे सगळं होऊ लागलं की आम्ही वारंवार अर्ज देऊन पण आम्हाला रिप्लाय येत नाही. याचा अर्थ काय समजावं?
त्याला
मनपाने किती किती वर्षाच्या लीजवर दिलं त्यांनी?
त्यांनी काय आम्हाला अजून बहुतेक माझ्या हिशोबाने 101 वर्षाच्या करारीवर पहिला करार असतो हा 30 वर्षाचा देते, पहिला अटेम्प्ट 30 वर्षाचा, नंतर ते वाढतोय ते 100 वर्षापर्यंत.
कोणत्या संस्थेला दिलंय?
हे कोणती संस्था नाही म्हणून संस्था न म्हणता एक
व्यक्तिगत पातळीवर दिलं.
व्यक्तिगत माणूस आहे विक्रम जाधव म्हणून.
स्थानिकांच्या वतीने काही मोठं आंदोलन उभारण्याची शक्यता आहे का?
आता आंदोलन उभारून मला तरी वाटतं व्यर्थ आंदोलन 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 केले तर आता इन शॉर्ट म्हणता येईल की या वार्डासाठी खरं म्हणलं तर लोकप्रतिनिधींनी पहिलं त्यांचा प्रस्ताव टाकावा.
किती आंदोलन झाले आतापर्यंत?
पण आता तुम्हाला आधी सांगितलं काही लोकप्रतिनिधींमुळं वार्डातले जे लोकल लीडर्स आहे ते पण डेअरिंग नाही करायला यायचे. पण जर का हे काम थांबलं नाही तर आम्ही थांबूच हायकोर्टातून. हायकोर्टात आम्ही माननीय हायकोर्टात आम्ही खटला दाखल करून आम्ही थांबूच. पण हे थांबल्यानंतर या वार्डात जे इलेक्शन होणार आहे त्या इलेक्शनला पण त्यांना धडा बसेल की खरं नेमकं की आपल्या वार्डातलं ग्राउंड मुलांनीच वाचवलं आणि मुलांमुळेच आपल्याला इलेक्शनने धडका बसला. कारण की लोकप्रतिनिधीचं काम आहे की वार्डातल्या लोकांचं म्हणणं काय, ते लोक वार्डातल्या लोकांचं म्हणणं सोडून ते भूमाफियांचं म्हणणं पाहू लागलेत. असं आलं नोट टाकले खिशात, हे असं चालणार नाही.
आपल्याकडं पालकमंत्री शहरातले जे अतुल सावे पण मंत्री आहेत, त्यांच्या त्या संदर्भात तुम्ही त्यांच्याकडे.
या मतदारसंघातलं.
आता मी सांगतो या आता तुम्ही जे नाव घेतलं लोकप्रतिनिधींचं ते स्वतः या भूमिपूजनला उपस्थित होते. तुम्ही नाव विचारलं म्हणून सांगतो, ते स्वतः भूमिपूजनला मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते.
तर त्यावेळेस काही तुम्ही आंदोलन?
त्या टायमाला आम्ही निषेध केला, विरोध केला, तर आम्हाला 2 मिनिटात पोलीस प्रशासन आली की तुम्ही मंत्र्यासमोर विरोध करतायत, आम्हाला उचलून दिलं. म्हणजे इन शॉर्ट आम्ही आंदोलनही नाही करू शकलो. संविधानाच्या दायऱ्यामध्ये येतो की बाबा तुम्ही विना कोणाला हानी पोचवता तुम्ही आंदोलन करू शकता. तिथं फक्त आम्ही आमचं विचारच मांडले की साहेब आम्ही या वाड्यातले माणसं आहे, आमचं असं असं आहे. तेवढ्यात त्यांना काय झालं काय माहीत, पण मात्र
माहितीचे अधिकार तुम्ही आता 8 महिने तुम्ही प्रयत्न केलेले, त्याच्यामध्ये कोणाकोणाचे नाव असे नाव आज ना उद्या येणारच आहे ना.
प्रयत्न केला. 8 महिन्यानंतर हा तर नावं म्हणजे आम्ही मागवले की बाबा तुम्ही आम्हाला ह्याच्या रिलेटेड जे बनलेलं आहे मग त्याचं करारनामा असो किंवा जे काही असेल तेच मागायला आम्हाला कमीत कमी एक कॉपी मागवायला ते 3-3 4-4 महिन्याच टाईम घ्यायचे. पण माहितीचा अधिकार असा म्हणतो की तुम्ही जे काही दिलेलं आहे ते तुम्हाला 2 महिन्यात जास्तीत जास्त 3 महिने भेटलं पाहिजे, पण आम्हाला हेच 8 महिन्यानंतर भेटलं.
अरे याच्यामध्ये कोणते अधिकारी, त्या अधिकाऱ्याचे नाव घ्या, कोण लोकप्रतिनिधी आहे, डेव्हलपर आहे, तुमची जी करताय त्यांचे नाव घ्या.
आता मी सांगतो अधिकारी. आता ह्या ग्राउंड लीजला कोणी दिलं? महानगरपालिकेने दिलं. मग आता ते तुम्हाला सांगायची गरज नाही की महानगरपालिकेच्या कोणत्या अधिकारीच्या जीवावर हे काम झालं. आता तुम्ही म्हणले मंत्रीच नाव घ्या. आता आपण ज्या वार्डात हे बांधकाम चालू आहे तिथं कशाला कोणत्या मंत्रीच नाव घ्या?
अरे नाही, पण लीज जर दिलं तर कुणाला दिलं?
तुम्हाला माहित नाही का आता मंत्री कोण आहे साहेब?
नेत्यांची नावं सांगा ना मग.
हा, नाव सांगा ना ज्याला लीज दिलं.
नाही नाही, घाबरायचं नाही. घाबरायचं काय तिच्यात?
बरं,
म्हणजे इन शॉर्ट आमचं हे म्हणणं आहे, आम्ही आता क्लिअर ओपनली बोललो की साहेब आलते उद्घाटनाला, आता ह्याच्यापेक्षा मोठं काय बोलावं?
तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची पुढची भूमिका टेंडरचं सांगतो. टेंडर आता हे पहा, तुम्हाला डेट वाईज सांगतो मी करतोय. तर त्या टायमाला सिडकोच्याच एका अधिकारीने म्हणलं की बाबा आमच्याकडून यांनी एनओसी घेतला नाही. याचं पण आमच्याकडे पेपरमध्ये प्रिंट आहे, त्यांनी पेपरमध्ये बयान दिलेलं आहे.
त्यांच्याकडे पण त्याचं पण आहे आमचं.
आता माहिती अधिकारामध्ये सिडको कॉर्पोरेशन याचा तुम्हाला खुलासा तर झाला असेल.
खुलासा झाला. आम्ही पेपर आमच्या उच्च न्यायालयांच्या वकिलांच्या हातात दिलेलं आहे.
आता पुढची भूमिका काय असणार आहे तुमच्या?
आमची पुढची भूमिका एवढीच की आम्ही उच्च न्यायालयातून आम्ही स्टे आणू आणि स्टे आणून आम्ही असं सांगा, आम्ही आणखी स्टे आल्यानंतर आम्ही असं मुद्दा मांडू बाबा तिथं की बाबा आम्हाला हे जे आहे, जसं आमचं ग्राउंड होता ते ग्राउंड आम्हाला परत करणे.
आपलं नाव?
माझं नाव ॲडव्होकेट रविरंजन सुनील उपाध्याय.
सर्वांची नावं सांगा ना. अजून नावं सांगा ना आपले.
उपस्थित कोण कोण आहे?
सोबत जे आता हे आमची समिती आहे, समितीमध्ये अध्यक्ष जे आहेत ते आपले देवेश चंद्रेश दीक्षित, उपाध्यक्ष राजेश मोहनलाल नंद, उपाध्यक्ष अभिषेक विजय साळवे, सचिव ॲडव्होकेट रविरंजन सुनील उपाध्याय, सहसचिव यशवंत संजय तासकर, कोषाध्यक्ष विष्णू कैलास बरसया, मयूर गंगनाथ काकडे, ऋषिकेश संजय साळवे हे सदस्य आणि इतर बाकी सदस्य.
ओके.
ओके.